नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सायली, चैतन्य, कुसुम यांनी मिळून प्लॅन बनवलेला असतो आणि त्याचबरोबर आता तिच्यासोबत कला आणि अद्वैत पण असतात आणि आता लग्नापर्यंत असे स्टार प्रवाहावरील अनेक कलाकार आपल्याला सायलीच्या मदतीला येताना दिसणार आहे. आता सायलीचा लग्नाच्या दिवशीचा प्लॅन असा असणार आहे की इकडे मात्र प्रियाला फोन करून ते बाहेर बोलवतात, कारण तुझ्या विरुद्ध पुरावा भेटलेला आहे आणि आता तू या खुनाच्या प्रकारामध्ये अडकू शकते. या भीतीने मात्र आता लग्न सोडून प्रिया धावतच तो पुरावा काय आहे हे बघण्यासाठी बाहेर पडते आणि इकडे मात्र आता ती तिथे चडकून राहते. तिच्या जागी मात्र आता सायली अर्जुनच्या जागी लग्नासाठी बसते आणि इकडे सगळ्या विधी होतात आणि आता अर्जुन आणि सायलीचं लग्न झालेलं असतं. ठरल्याप्रमाणे सगळ्यांचा प्लॅन हा सक्सेस झालेला असतो, परंतु आता कुठलाही पुरावा न मिळवल्यामुळे प्रिया मात्र धावतच आता लग्न मंडपात येते, कारण तिला आता संशय आलेला असतो आणि जेव्हा ती तिथे पोहोचते तेव्हा लग्न झालेलं असतं आणि ती जोरात ओरडून म्हणते, मी तर इथे आहे, मग तिथे कोण आहे? तेव्हा सायली आपल्या चेहऱ्यावरचा पदर काढते आणि तिथे सायली बसलेली असते. हे बघून मात्र अर्जुन खूप शॉकही होतो आणि त्याला प्रचंड आनंदही होतो. इकडे पूर्ण आजी त्याला विचारतात, तू शेवटी वचन मोडलंस ना? तेव्हा आता अर्जुन सांगू लागतो की मला यातलं काहीच माहिती नव्हतं आणि ठरल्याप्रमाणे मी वचनही मोडलेलं नाही. त्यामुळे आता सायलीने मात्र पुन्हा एकदा अर्जुनशी लग्न केलेलं असतं आणि पुन्हा एकदा प्रियाचं मात्र अर्जुनशी लग्न करण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहिलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.